श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होसी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आजचा वार आहे बुधवार आणि आता वाजलेले 11. तर माझे घरातले जवळपास सगळे कामं आवरून झाले आणि मी तुम्हाला बऱ्याच दिवसापासून पूजा करताना दिसत नाही आहे. तर कारण आम्हाला गावाकडं सुतक पडलेलं आहे, कुणीतरी एक व्यक्ती वारलेली आहे, तर त्याच्यामुळं आपल्यात कसं सुतक पकडतात. तर आमच्या ते भावकीतलं असल्यामुळं आम्हाला त्याचं सुतक पकडायला लागतं आहे. तर ते सुतक असल्यामुळं मला देवाची पूजाच करायला चालत नाही. आणि पहिले म्हणजे हे 5, 10, 7, 8, 10 दिवस झाले आणि त्याच्या पहिलेही आम्हाला सुतक होतं आणि त्याच्यानंतर परत सुतक पडलं. तर मग असे हे 15-20 दिवस झाले सुतकच सुरू आहे. तर मग त्याच्यामुळं देवाची पूजाच करता येत नाही. आणि ती देवाची पूजा नसल्यामुळं घरात कसं आपल्याला एकदम फ्रेश वाटत नाही, कारण मला तसं होतं आहे. कारण घरात एकदम प्रसन्नता असते ना, तर ती प्रसन्नता नाही वाटत आहे. तर अजून 5-7 दिवस सुतक असल्यामुळं देवाची पूजा काही करायला चालत नाही. तरी पण मी उंबरठ्याचं पूजन करते. उंबरठ्याचं पूजन म्हणजे मी नुसतं स्वच्छ पुसून घेते आणि त्याच्यावर छान रांगोळ टाकते, स्वस्तिक टाकते, पावलं टाकते. हे माझं म्हणजे नित्य नियम असल्यामुळं मी ते करते आणि ते करायला काही हरकत नाही. फक्त आपल्याला कुंकू लावायला चालत नाही. तर मग मी कपाळालासुद्धा कुंकू लावत नाही, कारण मला ते लावायची सवय, तर ते पण चांगलं वाटत नाही. तर अजून 5-7 दिवस आपले ते सुतक असल्यामुळं मग देवाची पूजा काही करता येणार नाही आणि तुम्हाला ते व्हिडिओमध्येही दिसणार नाही. तर चला, मी तुम्हाला छान एक रेसिपी सांगणार आहे मेथीच्या भाजीची. मुंगाची डाळ भिजत टाकलेली आहे मी सकाळी, तर ती डाळ पण छान भिजलेली आहे. तर मी तुम्हाला छान असे एक मुंगाच्या डाळीची म्हणजे मुंगाची डाळ आणि मेथी एकत्र छान रेसिपी दाखवणार आहे. भाकरीसोबत इतकी छान लागते. तर मला भाकर टाकायची होती सकाळी, पण माझ्याच्यानं कणिक जास्त झाल्यामुळं मला भाकर टाकता आली नाही. तर चला, मी आता तुम्हाला ती रेसिपी दाखवते. तर चला, तर इथं मी मेथीची एक जुडी घेतलेली आहे. तर मी ही व्यवस्थित निवडून घेतली आणि स्वच्छ 2 पाण्यानं धुवून घेतलेली. आणि इथे ही मुंगाची डाळ मी सकाळीच भिजत टाकली होती, तर ती चांगली आता 2-3 तास भिजली. इथं मी इथं दिसत असेल तुम्हाला 2-3 लाल मिरच्या आणि खूप सारा लसण तर कट करून घेतलेला आहे. मिरच्यासुद्धा कट केल्या आणि लसूणसुद्धा कट करून घेतलेला आहे. इथे मी कढई टेकवली. आता कढईमध्ये मी तेल टाकते. तर एकदम छान आणि मस्त भाजी होती. तर इथं तेल गरम झालं, तर सर्वप्रथम मी आता त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकते. मी याच्यामध्ये मोहरी काही टाकत नाही, मी मोहरीचा वापर करत नाही याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर जिरं छान तडतडलं की त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये लसण टाकणार. तर इथं लसण थोडासा लालसर झाला, त्याच्यानंतर मी आता त्याच्यामध्ये ही लाल मिरची टाकणार. तर ही मेथीची भाजी ना, तर मी ही थोडीशी बारीक कट करून घेते.
तर हे बघा, इथं मी ही मेथी अशी कट करून घेतली. तर इथं लसण आणि मिरची लाल झाली. तर मी सर्वप्रथम आता त्याच्यामध्ये ही आपण जी डाळ भिजत टाकलेली होती मुंगाची, तर ती डाळ टाकून देते. त्याच्यानंतर मी आता ही मेथी पण टाकून घेते. छान मी आता हे परतून घेते खालीवर. आता यातलं थोडंसं पाणी कमी झालं तर त्याच्यानंतर मी आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. सुरुवातीला जर तुम्ही मीठ टाकलं तर मग त्याला जास्त पाणी सुटतं, तर त्याच्यामुळे मी नंतर मीठ टाकते. तर मी मीठ थोडंसं कमी टाकते, कारण ही भाजी मग नंतर थोडी होणार चांगली कलसल्याच्या नंतर, तर मी मीठ थोडंसंच टाकलं. तर चला मी हे बघा किती छान आणि एकदम मस्त भाजी दिसते. तर चला मी थोड्या वेळ आणखी कलसू देते आणि त्याच्यानंतर दाखवते. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल भाजीला पाणी सुटलं, कारण लगेच मीठ टाकलं तर जास्त पाणी सुटतं, थोडंसं नंतर टाकलं तर मग कमी पाणी सुटतं. तर हे बघा ताईंनो, इथं अशी छान मस्तपैकी भाजी तयार झाली. यातली माझ्या मुलीनं घेतली आणि आता थोडीशी मी तिच्या डब्यामध्ये देणार आणि थोडीशी माझ्यासाठी ठेवणार. तर चला मी आता राहिलेले बाकीचे कामं करून घेते, कारण मला देवांची आंघोळ घालायची आहे. तर मी आता सर्वप्रथम देवांची आंघोळ घालते आणि त्याच्यानंतर बोलते. तर देवांची आंघोळ घातली आणि मी त्याला कपडे घालण्यासाठी इथं मागची जी बेडरूम आहे ना, तर तिथं घेऊन आले होते. तर रात्री थोडासा भात उरला होता, तर तो मी पाठीमागच्या साईडनं फेकला होता, कारण मला माहीत होतं की सकाळी चिमण्या येणार आणि त्या सगळा भात संपवून टाकणार. तर हे बघा, इथं 3-4 चिमण्या, म्हणजे खूप साऱ्या चिमण्या होत्या. तर त्या एक एक दोन दोन चिमण्या येत होत्या आणि असा भात खात होत्या. तर मला हे बघून इतका आनंद झाला. तर म्हटलं चला आपण जे अन्न फेकलं तर ते काही वाया जात नाही, त्याच्यावरसुद्धा कुणाचं तरी पोट भरतं आहे. हे बघून मला खूप आनंद झाला. तर हे बघा, इथे 2-3 चिमण्या अशा खात होत्या, कारण तो मागचा प्लॉट आहे, तर मग त्याचा तो एक फायदा होतो. आपलं जे काही उरलेलं असलं तर ते आपण असं फेकलं तर ते कुणीतरी खातं बा, याचा आपल्याला समाधान वाटतं. तर मला खूप पाहून असं छान वाटलं. तर चला मी आता देवांश दाखवते तुम्हाला.
तर देवांश खेळतोय. काय करतोय तू? खेळतोय? काय करतो सांग ना, काय करतोय तू?
रुद्रा पाहतो. हे बघा, टीव्हीमध्ये रुद्रा सुरू आहे ना, त्याला इतका रुद्रा आवडतो, म्हणजे ते रुद्रा असला की तो त्याच्यातच असतो. तर कसा तरी मग 1-1.5 तास तो रुद्रा पाहतो. तर चला मी आता त्याला जेवू घालते. तू आंघोळ केली? केली ना? कशी केली? हो का रे? <laughs> अशी आंघोळ केली त्यानं छान छान, हो ना? तर चला मी आता त्याला जेवू घालते आणि मी पण जेवण करते, कारण आता 11:30 वाजलेले आहे. तुम्हाला घड्याळमध्ये दिसत असेल. तर इथं मी माझं ताट वाढून घेतलं. इथं मी सकाळी बनवलेली भाजी, इथं पोळी घेतली आणि इथं मी या ताकातल्या मिरच्या बनवलेल्या आहे. तर मी एखाद्या वेळेस तुम्हाला त्याची रेसिपी दाखवणार. इतक्या छान लागतात त्या, भाकरीसोबत तर खूपच छान लागतात, पण आज मी भाकर टाकली नाही. तर हे बघा, इथे एकदम मस्त अशा ह्या ताकातल्या मिरच्या. तर चला मी आता देवांशलाही जेवू घालते, कारण देवांशला पण ही भाजी आवडते, तर तोही खूप आवडीनं खातो. तर चला आता आम्ही दोघं जेवणं करतो आणि त्याच्यानंतर बोलते. आम्ही दोघांनी जेवण केलं आणि जेवण केल्याच्यानंतर मी थोड्या वेळ बाहेर पोर्चवर बसण्यासाठी आले होते, कारण थंडी वाजत होती. तर असं वाटलं बसल्या बसल्या आपण काहीतरी काम करावं. तर मग गावाकडून ज्या शेंगा आणलेल्या आहे ना, जपानीच्या शेंगा म्हणतात त्याला, तर त्या शेंगा आणलेल्या आहे. तर मग म्हटलं चला आपण बसल्या बसल्या त्या शेंगाच फोडूया. तर मग मी दुपारी या शेंगा फोडून घेतल्या आणि तिथं बाजूनं मग देवांश पण खेळत होता, म्हणजे माझ्या शेंगाही फोडणं सुरू होत्या आणि देवांचं खेळणंही सुरू होतं. तर इथं हे बघा, तर मी खूप साऱ्या शेंगा फोडून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग मी हे सगळं स्वच्छ करून घेतलं, कारण देवांश इथं खेळला तर मग त्यानं सगळे इथं पांगून ठेवलेलं होतं. तर चला मी आता ते पटकन आवरून घेते आणि त्याच्यानंतर बोलते.
बाहेरची झाडझूड केली, त्या एवढ्या मोठ्या शेंगाचे टकरं पडलेले होते ना, तर ते टकरंही भरून घेतले. आणि देवांश बाहेर खेळत होता, तर त्यानंही खूप सारं चपला, बुटं, शूज सगळे पांगवले होते, तर तेही मी व्यवस्थित ठेवून दिलं. आणि त्याच्यानंतर मग मी घरातली पण झाडझूड करून घेतली, कारण मग ते दररोजची आपल्याला ती सवय आहे. मला कसं दिवस माळवायच्या अगोदर, म्हणजे दिवस माळवायच्या आत मी झाडझूड करत असते, तर मग मी ती घरातली पण झाडझूड करून घेतली. आणि त्याच्यानंतर कसं झाडझूड झाल्याच्यानंतर मी लगेच दिवाबत्ती करत असते, पण मग आता आपल्याला सुतक असल्यामुळं दिवाबत्ती तर काही केल्या जात नाही, तर मग मी दिवे काही लावले नाही समजा. आणि मग ते दुपारी मी ते शेंगाच फोडल्या. आज मी देवांशला काही झोपू घातलं नाही, तर कारण तो जर झोपला तो 1-1.5 तास झोपतो, पण रात्रीचे मग 12 आणि 1 वाजता तो झोपतो. मग त्याच्यामुळं काय होते, आपली झोप काही पूर्ण होत नाही, पण तो 8-9 वाजता उठतो, त्याची झोप पूर्ण होते. पण मग आपल्याला सकाळी मला तर 5 वाजताच उठावं लागते. मी 5चाच अलाराम लावलेला आहे, तर मी 5 वाजताच उठते, म्हणजे माझं ते डेली रुटीन आहे. आणि मग त्याच्यानंतर मग मी ते म्हटलं जाऊ दे आता याचं खेळणंही होतं, हा खेळतो पण, नंतर मग आपण बाहेर थोड्या वेळ शेंगाही फोडू आणि थोडंसं उन्हातही बसलं जातं, कारण आता थोडी थंडी वाजते.
तर मग मी तो बाहेर पोर्चवरच खेळत होता. तर मग मी त्या शेंगा फोडल्या आणि एवढ्या मोठ्या शेंगा दिलेल्या आहे गावाकडून, तर जवळपास अर्धी गोणी शेंगा आहे. मग एवढ्या मोठ्या शेंगांचं करायचं काय? तर म्हटलं जाऊ दे, आता आपण किराण्यामध्ये शेंगदाणे आणायचेच नाही, आपण हे शेंगदाणे थोडे थोडे म्हणजे शेंगा फोडायच्या आणि हे शेंगदाणे वापरायचे. आणि गावाकडं कसं शेतात पिकवलेले असतात ना ते, तर मग समजा शेतात उगवलेल्या असतात, तर मग त्याच्यामुळं कसं शेतातले एकदम चांगल्या समजा. तर तिचे भाज्या इतके छान लागतात, चव पण छान येते भाज्यांना. तर म्हटलं आपण असंच दुपारी थोड्या थोड्या फोडायच्या आणि आपल्याला जेव्हा लागल्या तेव्हा आपण त्या फोडायच्या. तर मी आता शेंगदाणे काही <clears throat> किराण्यामध्ये आणणार नाही, मी तेच शेंगदाणे वापरणार. तर चला, मला आता माझी मुलगी ट्युशनला गेलेली आहे, तर मला तिच्यासाठी पॉपकॉर्न बनवून ठेवायची आहे, कारण ती 5 वाजता आली की 5:30लाच लगेच ट्युशनला जाते. तर मग तिथून आल्याच्यानंतर ती थोडंसं खाते, कारण सकाळचा स्कूलमध्ये नेलेला जो डबा असतो तो दुपारी खाल्ला तर मग ते धावपळ धावपळ नुसती. तर मग म्हटलं चला मी आता थोडेसे मुलांसाठी पॉपकॉर्न बनवते आणि तुम्हाला पण दाखवते. चला बघा, इथं मी दुपारी या शेंगा फोडल्या, मलाही व्यवस्थित निवडून घ्यायला लागते, कारण देवांशनं त्याच्यामध्ये टकरही टाकलेले, तर मी ते व्यवस्थित निवडून घेणार. आणि इथं देवांश त्याच्या पप्पासोबत बाहेर गेला होता, तर इथं हे पेस्ट्रीज आणल्या. देवांशला खूप आवडतो केक. तर चला मी आता देवांशला देते आणि माझ्या मुलीसाठी मी काढून ठेवणार, कारण मग देवांश काही ठेवत नाही, तो खाऊन घेतो. तर चला मी आता हे व्यवस्थित निवडून घेते आणि हे पण देवांशला देते. तर चला तू कसं आहे? मस्त आहे, छान आहे, आवडतो तुला केक? थोडा थोडा खायचा. इथं देवांश केक खातोय. काय खातोय तू? कसा आहे केक? मस्त आहे. कोणासोबत गेला होता तू? पप्पासोबत गेला होता केक आणायला? हो का? थोडा थोडा खायचा आहे. तर इथं कुकरमध्ये मी थोडंसं तेल टाकलं. मी त्याच्यामध्ये आता थोडीशी हळद टाकते, कारण हळद टाकलं तर कलर छान येतो. तर मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली. त्याच्यानंतर माझ्याकडे ही मक्का आहे, ही पॉपकॉर्नचीच आहे, तर ही टाकून देते थोडीशी, जास्त नाही टाकत मी. आणि आता मी याच्यामध्ये मीठ,
त्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकायचं.
हे बघा, इथं मी हे पॉपकॉर्न बनवून घेतले आणि कलर पण बघा किती छान आला. थोडीशी हळद टाकली की कलर पण छान येतो. तर चला मी याच्यातून आता हे काढून घेते. तर पॉपकॉर्न केल्याच्या नंतर मुलांनी पॉपकॉर्न खाल्ले, पण त्याच्यानंतर ना आमच्याकडे एक सर आणि मॅडम आले होते, त्यांना घराचं बांधकाम करायचं आहे, तर ते घर पाहण्यासाठी आले होते. तर कसं आपलं कोणाचं घर पाहिलं की मग थोडीशी आपल्याला आयडिया भेटते, तर त्याच्यामुळे ते आले होते. तर मी आता इथं खिचडी लावली, तुम्हाला घड्याळमध्ये दिसत असेल. तर आता 9 वाजून 15 मिनटं झालेले, तर बराच वेळ झाला. तर ते आत्ताच थोड्या वेळापूर्वी गेले, तर मी पटकन खिचडी लावली. तर कारण आता बराच वेळ झालेला आहे, देवान झोपेल नसल्यामुळं तो किरकिर करतोय. तर मग म्हटलं आता पटकन खिचडी करू आणि सगळेजण खाऊन घेऊ. तर मी इथं म्हणजे त्यांच्याजवळ बसली होती ना, तर तिथं मी बसल्या बसल्या लसूण सोलला, खूप सारा लसूण सोलून ठेवला. आणि मी त्या ताईंना सांगितलं की मी यूट्यूबला काम करते, तर त्यांना खूप छान वाटलं. तर त्या म्हटल्या हो का, मग त्या म्हणे मला तुम्ही लिंक पाठवा, मी तुमचे व्हिडिओ नक्की बघणार. तर मला इतकं छान वाटलं त्यांनी तसं म्हटलं. बघा मी आत्ताच इथे खिचडी लावली आणि ते आले होते, तर मी त्यांना चहा पाणी केला. तर मग ते भांडे पडले होते तर ते घासून घेतले आणि मी पूर्ण गॅसचा ओटा एकदम क्लीन करून घेतला, कारण म्हटलं मग आपण हे थोडेसेच भांडे राहतील तर मग हे घासले नाही तरी चालतील. तर हे बघा इथं मी एवढा मोठा लसूणही सोलून ठेवला, कारण ते बसलेले होते, बराच वेळ बसले ते 1-2 तास. तर त्यांना खूप आवडलं माझं घर, म्हणजे त्यांना ते घरातला नीटनेटकेपणा, व्यवस्थितपणा हा जास्त आवडला, त्यांना खूप छान वाटलं घर पाहून. तर चला ताईंनो, खिचडी झाल्याच्या नंतर आम्ही जेवण करू आणि त्याच्यानंतर मग मी देवांशला झोपू पण घालणार. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया पण अशाच एका छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड नाईट.